नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संख्येचा घन. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन हजार. सर्व विद्यार्थ्यांच्या मनात आला असेल की हा घन बनवायचा तरी कसा? तर त्याआधी आपल्याला सोप्या पद्धतीने बनवायचा असेल तर आपल्याला वर्गपाठ पाहिजेत. अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस. एकशे एकवीस गुणुले अकरा बरोबर गुणाकार करून पाहू. एक गुणुले एक बरोबर एक, दोन एक, शून्य एक, दोन एक. बेरीज केल्यावर एकास एक, दोन आणि एक तीन, दोन आणि एक तीन आणि एक, तेराशे एकतीस, तेराशे एकतीस. आणि काही विद्यार्थी काय करतात, अकरा गुणुले अकरा गुणुले अकरा हे करण्यापेक्षा ह्या यामध्ये हे करण्यासाठी आपल्याला खूप टाईम जातो. त्यापेक्षा ही सोपी ट्रिक वापरली तर खूप वेळ वाचेल. आता आपण बाराचा करून पाहू. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस गुणुले बारा बरोबर बे दोन्ही चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, बे एक बे शून्य एक चार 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 एक प्लस आठ एक आठ, आठ आणि चार बारा, चार आणि दोन सहा आणि एक सात आणि ही एक, सतराशे अठ्ठावीस, सतराशे अठ्ठावीस. आता आपण तेराचा करूया. तेराचा वर्ग एकशे तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आहे. गुणुले तेरा केल्यावर जे उत्तर येईल ते घन असतं. तीन एक तीन, तीन नव्वे सत्तावीस, तीन सख्ख तीन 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 सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, अठरा अधिक दोन बरोबर वीस, तीन एक तीन, तीन एक तीन आणि हे दोन बरोबर पाच आणि शून्य नऊ सहा एक, सात नऊ सहा आणि पाच अकरा आणि दोन एकवीसशे सत्त्याण्णव. आता आपण चौदाचा करून पाहूया. चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव गुणुले चौदा बरोबर चार सख्ख चोवीस, चार नव्वे छत्तीस आणि दोन अडोतीस, हाचा कटला चार एक चार आणि तीन सात, शून्य एक सहा सहा एक नऊ नऊ एक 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 यांची बेरीज केल्यावर चार आठ आणि सहा चौदा, हा चार, नऊ एक दहा, दहा सात सतरा आणि हे दोन, सत्तावीसशे चव्वेचाळीस. सत्तावीसशे चव्वेचाळीस उत्तर आहे. आणि मी पंधराचं उत्तर डायरेक्ट लिहिणार आहे तेहतीसशे पंच्याहत्तर. हे तुम्ही घरी करून बघायचं आहे आणि मी तुम्हाला होमवर्कसाठी पाच देणार आहे. पहिला आहे सत्तावीसचा करून पहा आणि पंधरा पंधराचा झाला आहे, सतराचा करा, एकोणीसचा, वीसचा, वीसचा खूप सोपा आहे आणि अठराचा. हे करून पहा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.